सागर ॲग्रो मॉल पंढरपूर येथे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण बरेच वर्षे झालं शेतकऱ्यांना दर्जेदार अशी शेती उपयोगी अवजारे पुरवत आहोत. आज त्यापैकीच आपण सर्वात अगदी अल्पावधीत नावाजलेला लँण्डफोर्स या रोटर याविषयी आपल्याला थोडक्यात सांगणार आहे. तरी अं, ॲग्रो मॉल पंढरपूरमध्ये जर बघितलं तर अगदी भरपूर अशा प्रमाणात अगदी ते सात पर्यंत सर्व प्रकारच्या वेगवेगळ्या दर्जेदार असे स्टॉक भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे. आज अगदी लहानात लहान म्हणलं तर अगदी हा अं, सोळा ब्लेडचा रोटावेटर आहे. सोळा ब्लेड पासून ते अठ्ठेचाळीस ब्लेड पर्यंत सर्व प्रकारचे रोटावेटर आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्यामध्ये सर्वात जास्त चालणारा मिनी ट्रॅक्टरचा रोटावेटर बघितला तर हा लँडफोर्सचा चोवीस ब्लेड मध्ये असणारा multi speed gear drive, multi speed म्हणजे मोठा गिअरबॉक्स वापरलेला आणि साईडला घेर असलेला असा सर्वात अ, दर्जेदार रोटावेटर कंपनीने आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे. या रोटावेटरचं वैशिष्ट्य म्हणजे जर आपण बघितलं तर सगळ्यात मोठा गिअरबॉक्स म्हणजे अगदी तीन फुटापासून ते तेरा फुटापर्यंत हा रोटावेटर गिअरबॉक्स कंपनी आपल्या रोटावेटरला उपलब्ध करून देते. यामध्ये जे घेर बघितले तर तुम्ही अगदी अं, साडेचार फुटामधील तुम्ही सहा फुटामध्ये, सात फुटामध्ये रोटावेटरमध्ये घेर टाकू शकता. त्यामुळे मेंटेनन्सचा विषय नाही आहे. परत दुसरी गोष्ट म्हणलं तर आपल्याला हा रोटावेटरमध्ये आरपीएम बदलता येतं. तुम्हाला पाचशे चाळीस आरपीएम मध्ये एकशे ऐंशी, दोनशे, दोनशे पंचवीस, दोनशे त्रेपन्न असे आरपीएम वाढवता येते. ट्रॅक्टरचा आरपीएम न वाढवता रोटावेटरचा आरपीएम आपण वाढवू शकतो. त्यासोबतच आपल्या गिअरबॉक्सला कंपनीने दोन्ही साईडला फुल सपोर्ट दिलेला आहे, त्यामुळे रोटावेटरचं व्हायब्रेशन बिलकुल होत नाही. परत हे वरचं जे ब्रॅकेट दिलेलं आहे ते एकदम हेवी प्लेटमध्ये असं अं, मजबूत ब्रॅकेट दिलेलं आहे. त्यासोबतच आपल्याला कंपनीने साईडला येथे तीन गिअर दिले. आता ह्यामध्ये बऱ्याच कंपनीचं चेनचे पण रोटावेटर येतात, पण चेनला मेंटेनन्स जास्त आहे. चेन तुटणे, चेन व्हील खराब होणे, चेनची पाकळी जाणे हा प्रॉब्लेम येतो. त्यामुळे गिअरचा रोटावेटर कधी पण चांगला. त्यासोबत आपल्याला कंपनीने हे जे ब्लेड दिलेले आहेत हे प्युअर बोरॉन स्टील मध्ये ब्लेड दिलेले आहेत. हे ब्लेड जर तुम्ही सर्वसाधारण रोटावेटरच्या ब्लेडवरती मारले तर त्या ब्लेडला आपला कुच्चा पडेल, आपल्या रोटावेटरला कुच्चा पडत नाही. म्हणजे इतकं हेवी प्रकारचं प्युअर बोरॉन स्टीलचं ब्लेड दिलेलं आहे. यासोबतच याला जे नट बोल्ट वापरलेले आहेत हे दहा पॉईंट नऊचे नट बोल्ट दिलेले आहेत, जेणेकरून हे नट बोल्ट सहजासहजी तुटत नाही. म्हणजे हे ब्लेड जरी झिजले तरी पुढच्या ब्लेडला हाच नट वापरू शकता, असा एकदम हेवी क्वालिटीचा नट दिलेला आहे. परत यासोबतच इथे साईडला जर बघितलं आपल्याला ब्लेडच्या शॉपला दोन्ही साईडला आठ नट दिलेले आहेत. आठ नट असल्यामुळे ब्लेडचा नट तुटण्याचा किंवा मेंटेनन्स येण्याचा विषय येत नाही. यासोबतच पाठीमागे अं, ह्याला दोन स्प्रिंग दिलेले आहेत. आपल्या कंपनीने ह्याच्या पाठीमागे फळकं दिलेले हे बॉक्स दिलेले आहे. बॉक्स असल्यामुळे पाठीमागचं फळकं बेंड होत नाही. बऱ्याचशा कंपन्याला तुम्ही बघितलं तर सर्वसाधारण कंपन्याला बॉक्स येत नाही. बॉक्स असल्यामुळं कुठल्याही प्रकारचा आपल्या रोटरला मेंटेनन्स येत नाही. अगदी हा रोटर चोवीस एच पीच्या पुढच्या सर्व ट्रॅक्टरला आरामात सहज चालतो. अगदी तुम्ही जे मोठ्या रोटरने काम करता तेच पण काम ह्या लहान रोटावेटरने करू शकता. असा हा दर्जेदार रोटावेटर आहे. परत ह्यासोबतच जर तुम्ही ट्रॅक्टरला आणि रोटावेटरला जोडणारा जो पीटीओ शाफ्ट आहे हा भरीव मिनिंगचा दिलेला आहे. यासोबतच कंपनीने मोठ्या ट्रॅक्टरसाठी हे पाच फुटाचं मॉडेल उपलब्ध करून दिलेलं आहे. हे पण मॉडेल एकदम हेवी बनवलेलं आहे. ह्याला प्लेटचं फोल्डिंग ब्रॅकेट दिलेलं आहे, मल्टी स्पीड दिलेलं आहे, रोटर साईडला गेअर दिलेले आहे, सगळं एकदम हेवी दिलेलं आहे. यासोबतच आपल्याला सर्वात जास्त वेट असणारा म्हणजे पाच फुटी रोटावेटरचं चारशे पंच्याण्णव किलो वजन येतं. हा रोटावेटर अगदी पस्तीस एच पीच्या पुढच्या ट्रॅक्टरला चालतो. म्हणजे आपलं चारशे पंच्याण्णव किलो वजन असून सुद्धा अगदी पस्तीस एच पीला हा रोटर चालतो. म्हणजेच की ट्रॅक्टरवर लोड अजिबात येत नाही. तुम्ही जर कुठलाही रोटर जर बघितला आमचा तर सहजासहजी एकदम फिरला जातो हा रोटर. असं जरी मिनिंगला धरून जरी फिरवला तुम्ही रोटर तर अख्खा रोटर इझी फिरतो. इतका रोटर इझी फिरल्यामुळं ट्रॅक्टर लोड येत नाही. कारण ही कंपनी अगदी सर्व स्पेअर पार्ट स्वतः बनवत असल्यामुळे जिथल्या तिथं पार्ट मॅच होतात आणि ट्रॅक्टर लोड येत नाही, त्यामुळे रोटर एकदम फ्री चालतो. यासोबतच कंपनी हे सहा फुटाचं मॉडेल उपलब्ध करून दिलेलं आहे, जे बेचाळीस ब्लेडमध्ये येते. याला कंपनीनं तुम्हाला साईड डिस्कचा पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे. साईड डिस्कचा पर्याय काय आहे तर सर्वसाधारण रोटरला जर बघितलं ह्या साईडला तीन गेअर दिलेले असतात. तीन गेअरचं वजन तीस ते पस्तीस किलो असतं, तेवढंच वजन या डिस्कमध्ये दिलंय. म्हणजे पहिली गोष्ट आपल्या रोटरचा वेट बॅलन्स होतो. उदाहरणार्थ जर ह्या साईडला माणूस बसलेला असेल आणि ह्या साईडला नसेल तर काय होणार, एक साईडचं काम जास्त करणार. कुठला शेतकरी जमीन उकरून बघत नाही, पण कंपनीची जी टेक्निकल टीम आहे ते सतत सर्वे करत राहते, तर त्या साईडला रोटर काम जास्त करेल. म्हणून इकडं हे जवळजवळ तीस ते पस्तीस किलो वजन असणारं साईड डिस्क कंपनीने ह्या साईडला दिलेलं आहे, जेणेकरून वेट बॅलन्स होतो. परत बॅलन्स सेम झाल्यामुळे तुमचा रोटर काम समान करा. परत हे रोटरला तिरपं बसवलेलं आहे हॅरो सारखं. हॅरो सारखं असल्यामुळे काय होतं, रोटर असं साधारणतः चार ते पाच इंच काम जास्त करतं रोटरपेक्षा, त्यामुळे आपल्या कामाची विड्थ वाढते. परत दुसरी गोष्ट तुम्हाला ह्या आपली एक साईड तर काम केलेलं चालते, दुसरी साईड आपली निबर जागा चालते. हे डिस्क काय करतं, पट्टीला खड्डा करून देतं, त्यामुळे रोटर दोन्ही साईडची काम करण्याची लेवल सोडत नाही. परत चौथा फायदा जर म्हणलं तर आपल्या ह्या पट्टी ह्या पट्टी खाली काय करतं, समजा दगड ढेकळ खोडकी गेली तर रोटर त्याच्यावर तो उचलून पुढे पडला जातो, त्या ठिकाणी तुमचं काम करायचं राहतं. तर हे पट डिस्क काय करतं, ढेकळ किंवा खोडकी असेल तर कापून टाकतं, दगड असेल तर आत किंवा बाहेर ढकलून देतं, त्यामुळे काम व्यवस्थित करतो. परत बांधाच्या कडेला शेतकरी बरेच हे करतात की रोटर लागत नाही आपला, तर बांधाच्या कडेला आपले खड्डा करून दिलेला असल्यामुळे पण डिस्क खड्डा करून देत असल्यामुळे रोटर घुसून चालतो, काम व्यवस्थित चांगल्या प्रकारे करतो.
अशा तऱ्हेने हा डिस्कचा फायदा होतो. परत तुम्ही जर सर्वसाधारण कुठल्या जरी कंपनीचा रोटर बघितला तर हे गिअरबॉक्सला आता फुल सपोर्ट बऱ्याचशा कंपनीने दिलेला आहे, पण आपल्या कंपनीने काय केलेलं आहे, आता सर्वसाधारण कंपनी तुम्ही गिअरबॉक्स गिअरबॉक्सचा सपोर्ट बघितला तर अशा पद्धतीने दिलेला आहे. ह्याची थिकनेस कमी आहे. आपल्या कंपनीने ह्याची थिकनेस पण इथं वाढवलेली दिसते तुम्हाला समोर समोर. दोन्हीला डिफरन्स बघायचा म्हणलं तर परत आता ह्याला पण सपोर्ट फुल दिलेला आहे, पण इथं इकडून जर बघितलं तुम्ही तर ह्याला फक्त चार नटामध्ये फिटिंग दिलेलं आहे. आणि या रोटरला जर बघितलं त्याला प्लेट कट करून त्याचं फिटिंग कट करून इथं बाहेर काढलेलं आहे. हे जर बघितलं तर त्यामुळं फिटिंग मजबूत झालेलं आहे. परत तुम्ही दुसऱ्या सर्वसाधारण जर रोटरला बघितलं, हे जे साईडचं फ्लॅन्ज आहे हे सिंगल मध्ये दिलेलं आहे, तर आपल्या कंपनीने इथं तुम्हाला डबल फ्लॅन्ज म्हणजे अगदी हेवी दिलेलं आहे. हे.